जुनी निवृत्ती योजना, सरकार आणि मानसिकता. राजस्थान, छत्तीसगड, झारखंड, पंजाब आणि हिमाचल प्रदेश या राज्य सरकारांनी त्यांच्या कर्मचाऱ्यासाठी जुनी निवृत्ती वेतन योजना राबविणार असल्याचे केंद्र सरकारला कळविले आहे. तर महाराष्ट्र सरकारने 1 नोव्हेंबर 2005पासून नियुक्त झालेल्या कर्मचारी व अधिकाऱ्यांसाठी सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा निर्णय 1 मार्च 2024 रोजी विधानसभेत जाहीर केला आहे. याच दरम्यान जुनी पेन्शन योजना लागू केल्यास राज्याच्या तिजोरीवर मोठा आर्थिक बोजा पडेल, अशी भीती रिझर्व्ह बँकेच्या बुलेटिनद्वारे व्यक्त करण्यात आली आहे. समजा सर्व राज्यांनी जुनी निवृत्ती वेतन योजना पुन्हा लागू केली तर त्यांचा एकत्रित आर्थिक भार हा राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू केल्यामुळे पडणाऱ्या भारापेक्षा 4.5 पट जास्त असेल. जुन्या निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत असणारे सर्व सरकारी कर्मचारी 2040च्या सुरुवातीपर्यंत निवृत्त होतील. त्यामुळे ही योजना लागू केल्यास ती या कर्मचाऱ्यासाठी किमान 2060पर्यंत लागू करावी लागेल. त्यामुळे सन 2060पर्यंत जीडीपीच्या 0.9% आर्थिक भार दरवर्षी सरकारवर पडेल. आर्थिक भार कमी करण्याच्या नावाखाली सेवानिवृत्तीनंतर 10 अथवा 15 वर्षेच निवृत्ती वेतन, महागाई भत्ता कमी दराने अथवा अजिबात न देणे आदी प्रस्तावांची अंमलबजावणी तर सरकार करील का, अशी भीती जुन्या निवृत्ती वेतनधारकांच्या मनात आहे. जुन्या निवृत्ती वेतन योजनेनुसार निवृत्तीपूर्वीच्या 10 महिन्यांच्या मूळ पगाराच्या सरासरीच्या 50% मूळ निवृत्ती वेतन, त्यावर चालू दराने महागाई भत्ता मिळतो. राज्य व केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधीपोटी कपात झालेली रक्कम व्याजासह मिळते. नवीन राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेनुसार सरकार कर्मचाऱ्याच्या पगारातून दरमहा मूळ रक्कम व महागाई भत्त्याच्या 10% रक्कम कपात करते. दरमहा 14% वर्गणी निवृत्ती वेतनासाठी जमा करते. या रकमेचे व्यवस्थापन खाजगी निधी व्यवस्थापक करतात. सेवानिवृत्त होताना मिळणाऱ्या रकमेपैकी किमान 40% रक्कम मान्यताप्राप्त विमा कंपन्याच्या निवृत्तीवेतन योजनेमध्ये गुंतविणे सक्तीचे असते. त्यावर दरमहा जी रक्कम मिळते ती म्हणजे निवृत्ती वेतन होय. यात कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधीपोटी कोणतीही रक्कम मिळत नाही. निवृत्ती वेतन किती मिळणार हे निश्चित नसते. सरकारी तिजोरीवरचा बोजा कमी करण्यासाठी सरकारची निवृत्ती योजना सक्तीने राबवली जात आहे. सरकारला जुनी निवृत्ती योजना खरोखरच आर्थिकदृष्ट्या परवडत नाही असे खरेच आहे का? दरवर्षी अर्थसंकल्पात तरतूद करून कन्सोलिडेटेड फंडातून कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन देते. त्यांनी त्याऐवजी वेतन केवळ सरकारच्या हिश्श्याची रक्कम जरी दरमहा पेन्शन फंडामध्ये जमा केली तरी अतिरिक्त आर्थिक बोजा सहन न करता सर्व कर्मचाऱ्यासाठी जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करणे शक्य आहे. उदाहरणार्थ, मूळ योजनेप्रमाणे जर सरकारने त्यांच्या हिश्श्याचे पहिल्या वर्षाचे समजा 10,000 रुपये 12% चक्रवाढ व्याजाने गुंतवले तर केवळ त्या 10,000 रुपयाचे 36 वर्षात 6,40,000 रुपये होतात व कर्मचाऱ्याला त्या रकमेवर मिळणाऱ्या व्याजातून दरमहा 6,400 रुपये निवृत्ती वेतन मिळू शकते. याप्रमाणे 36 वर्षात व्याजासह जमा होणाऱ्या एकूण सर्व रकमेचा विचार केला तर दरमहा पगाराच्या 50%पेक्षाही जास्त रक्कम निवृत्तीवेतन म्हणून मिळू शकते. सध्याचा कमी व्याजदराचा विचार केला तर किमान 50% निवृत्तीवेतन देणे शक्य आहे. वेतनवाढ, महागाई भत्त्यातील वाढ तसेच आयुर्मानात झालेली वाढ व व्याजदर मोठ्या प्रमाणात कमी झालेले असताना बँका, आयुर्विमा महामंडळ केवळ व्यवस्थापनाच्या तो वाट्याची वर्गणी निवृत्तीवेतन निधीत जमा करून त्या निधीतून गेल्या 30 वर्षापासून कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन देत आहेत. मग सरकारला हे का शक्य नाही? वेतन व महागाई भत्त्यात वाढ झाली तर ज्याप्रमाणे व्यवस्थापनाच्या वर्गणीत वाढ होते, तसेच आयुर्मानात जरी वाढ झाली तरी निवृत्ती वेतन निधीत त्याहीपेक्षा अधिक वेगाने वाढ होत असते. उदाहरणार्थ वरील उदाहरण 36 वर्षात 6.40 लाख रुपये होतात, तर त्याच्या पुढील 6 वर्षात ती रक्कम 12.80 लाख व त्यापुढील 6 वर्षात 25.60 लाख रुपये होतात. त्यामुळे 50% दराने नव्हे तर अगदी 100% दराने सुद्धा निवृत्तीवेतन देणे पुढे शक्य आहे. म्हणूनच सहाव्या वेतन आयोगाने निवृत्तीवेतनात टप्प्याटप्प्याने 100%पर्यंत वाढ करण्याची शिफारस केली होती. त्यामुळे केंद्र सरकार तसेच इतर राज्यांनी राष्ट्रीय निवृत्ती योजनेत जमा असलेली सर्व रक्कम जुन्या निवृत्तीवेतन निधीत जमा केली आणि त्यातून जुनी निवृत्तीवेतन योजना राबविणे शक्य आहे. पण सरकार हे करेल का? त्यांची मानसिकता निश्चितपणे बदलणं आवश्यक आहे. सर्वसामान्य माणूस ज्यावेळा अधिक मन लावून काम करतो, खास करून नोकरदार, त्यावेळेला त्याच्या भविष्याची चिंता त्याला असायला नको आहे. आणि भविष्याची चिंता असेल, तो जर आपल्या निवृत्तीवेतनाबद्दल साशंक असेल तर तेवढं दर्जेदार काम त्याच्या हातून घडेल का? या सगळ्यावर मानसिकतेनं शासनानं विचार करणं अपेक्षित आहे. आता निश्चितपणे जुनी निवृत्तीवेतन योजना सर्वांसाठी शासनाने घोषित करावी, जेणेकरून सर्व कर्मचारी अधिक तन्मयतेने काम करतील. निवृत्तीवेतन तर द्यायचंच आहे, पण अभ्यासपूर्ण जर केलं तर जुनी निवृत्तीवेतन योजना हे शासनाला परवडतं हे सिद्ध झालेलं असल्यामुळं त्यांनी निश्चितपणे याचा विचार करावा. ही माहिती आपणास कशी वाटली बघा. योग्य वाटली तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. आपण या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.